तर ही बघा, ही कोकणातली पारंपरिक पद्धत आहे की ज्यामध्ये कणा काढतात. तर तो कणा काढण्याचे बघा इथे आपली मम्मी इथे कणा काढते. तर लगभग चालू आहे बघा इथे आमच्या आजी वगैरे सर्व दाखवते, दादा वगैरे पाठबीट सजवतोय. उशीर झालाय थोडा, आपल्याला गणपती आणायला जायचं आपल्याला. आणि मम्मी ती पाच पावलं जी काढतात बाप्पाची, ते इथे कणा काढते. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस एकदम बोलतात ना सोनेरी पहाट, कारण का बाप्पाचं आगमन असतं वर्षभराने. तर आपण आलो आपल्या कोकणातल्या गावी, तुम्ही बघितलंच आहेत. आणि आता आपण चाललोय गणपती आणायला, आपले बाप्पा घरी येणार आहेत. सो तुम्हाला मी कालच दाखवलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये की आपण आपले बाप्पा एका घरी येतात आणि तिथून मग सर्वांच्या घरी जातात. सो चला तर मग आता जाऊया बाप्पाच्या आगमनाला लवकरात लवकर. खूप उत्सुकता आहे, सर्व गावकरी जमलेत, आपण पण लवकर जाऊया. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सर्वात आधी जाऊन लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग जाऊया पुढे आणि बाप्पा आपल्या घरी घेऊन येऊया. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर बघा मंडळी, आपण आलो आहोत त्या घरी जिथे आपले सर्व बाप्पा विराजमान असतात. तर आज ती सोनेरी पहाट उगवली आहे आणि ते बाप्पाचं आगमन आपल्या घरोघरी होणार आहे. तर सर्वजण गावकरी ते जमलेत आपले आणि लगेच आता थोड्याच वेळात आता इथे बाप्पाचं आगमन आपापल्या घरी होईल. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला तर मग 2025 चे बाप्पा आपल्या आता घरोघरी जातील. बघा आता हळूहळू आपले बाप्पा घरोघरी चाललेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया, मंगल मूर्ती मोरया. बघा आता आपले बाप्पा येत आहेत. वा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर बघताय घरोघरी आपल्या गावोगावी आता गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. मोरया. बघा तिथे सुद्धा घरोघरी आता गणपती जात आहेत. आपल्या देखील हे आपलं मूळ घर आहे, त्यामध्ये आता बाप्पाचं आगमन होणार आहे. मोरया, मंगल मूर्ती मोरया. बाबा बाप्पाचं आगमन आपल्या घरी झालेलं आहे. मंगल मूर्ती मोरया. आणि ते आपली आई ओवाळून घेते. मग मी दिवाही होईल.
दिव्याने पूजा करून ओवाळते. तर बघा आपल्या बाप्पाचं आगमन आपल्या घरी होतंय आणि ते आपली मम्मी आहे, सर्वजण जमलेत बघा जे इथे बाप्पाच्या आगमनाला. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा. तर बाप्पाचं आपल्या घरी आगमन होते. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. हे बघा बाप्पाचा विषय म्हणजे कसं आहे की मोदक जे आपल्या बाप्पाला खूप आवडतात ते बाप्पाच्या आवडीचे मोदक बनवण्याचं काम इथे चाललंय. इथे आमची आजी म्हणजे आमची आई आणि ते माझी काकी आहे, ते दोघं बनवत आहेत आपल्या ह्या घरी. तिथे मम्मी आणि वहिनी पण आमची बनवते, मी थोड्या वेळाने तुम्हाला ते पण दाखवतो. तर बघा हे असे मोदक बनवायचे असतात. 21 मोदकांचा नैवेद्य बाप्पाला द्यायचा असतो ना आहे? हो, मग 21 मोदकांचा नैवेद्य बाप्पाला देण्यासाठी इथे मोदकांची तयारी चालू आहे. तिथे आपली सर्व पूजा वगैरे झाली. आता आपले बाप्पा आपल्या मखरामध्ये विराजमान होतील. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. बघा मित्रांनो, फायनली आपले बाप्पा विराजमान झालेत आपल्या घरी, आपल्या मखरामध्ये. आणि तो त्यांचा शृंगार बघा किती भारी आहे. एकदम बोलतात ना, मखराला खरी शोभा आता आली, कारण का जेव्हा बाप्पा आले. हे बघा खऱ्या अर्थाने आता आपला मखर सजलेला आहे, सर्व मांडणी वगैरे आपण केलेली आहे आणि बाप्पा एकदम थाटामाटात आपल्या मखरामध्ये विराजमान झालेले आहेत. खरंच खूप सुंदर सुरेख अशी मूर्ती आहे आणि बाप्पाचं रूप यंदाचं आपलं बघा किती भारी आहे. मी तुम्हाला एक सिनेमॅटिक व्हिडिओ पण काढून दाखवेनच आपल्या पूर्ण संपूर्ण डेकोरेशन आणि त्यामध्ये बाप्पाचा व्हिडिओ तुम्हाला येईलच. तर बघा आणि आपल्या बाप्पाला नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया नक्की लिहायला विसरू नका.
व्हायरल झाले ती.
तर मित्रांनो बघा इथे आपली मम्मी देखील गणपती बाप्पासाठी मोदक बनवते आहे. आपण आपल्या घरी हे मोदक बनवतोय, हे बघा. आणि इथे आपली आई पण आलेली आहे. सो तर मग आई इकडे बघ,
आणि अशी करा.
हाय करा. हो, तर बघा इथे मम्मीने आता मोदक बनवायला सुरुवात केली आहे. थोड्या थोड्यात आपल्याला मोदक खायला भेटतील. भेटतील ना मम्मी, देशील ना?
हा ना, 21 मोदक देणार पटापट करून.
हा, तर मग हो, तर मोदक देणार आहे मम्मी आपल्याला खायला. एक वर्षाची आतुरता असते आपली ही मोदक खाण्यासाठी, त्यामुळे चला तर मग आता मोदक होण्याची वाट बघूया आणि डायरेक्ट मग नंतर मोदक खाऊया. फोटोशूटला आलेलो मित्रांनो आम्ही दोघं, पण मध्येच पाऊस आला, त्यामुळे जरा आम्ही जातोय. आणि ब्लॉग आपल्याला अपलोड करायला सुद्धा गेलो होतो, आपल्याला जरा गावाच्या खाली जावं लागतं त्यासाठी आलो होतो. पण बघा जोराचा पाऊस आला आणि आता आम्ही भिजतोय. बघा आरतीला सुरुवात झाली, मुलं इथून आरती करून गेलेत. आता आपण जाऊया आरतीला. चला मित्रांनो आरतीला जाऊया. आरतीला सुरुवात झाली, 2-3 घराची आरती झाली. आपण थोडा लेट आलोय, बाहेर ब्लॉग अपलोड करायला गेलो होतो म्हणून. बघा आपल्या समोरच्याच घरामध्ये आरती चालू झाली आहे. चला तर मग जाऊया आता आरतीला. आणि पाऊस पण पडून गेलाय, त्यामुळे माझं डोकं बिकं थोडं भिजलंय. तर डायरेक्ट आरतीमध्ये जाऊया. देव जय देव जय देव. प्राशन केले वाळू गौरा जय देव जय देव. मंथन पैकिले त्या माझी हर सापडले, तेव्हा शूर्पण प्राशन केले. निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव. नाथ त्रिनयना माता जय देव जय देव. तुई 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 मोर नाचे, मोर नाचे, मोराच्या तालावर बाप्पा नाचे, बाप्पा नाचे, डमरू बाजे, डमरू बाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. जय देव जय देव. जय देव जय देव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुण. तर मित्रांनो, आताच आरती संपवून आम्ही आलोय. सर्व गावकरी बघा, हे बघा, हे आपलं गाव आहे आणि बघा सर्व मंडळी आरती आता शेवटच्या घरामध्ये, तिथे आपलं एक शेवटचं घर आहे ह्या घराच्या बाजूला, तिथे शेवटची आरती झाली आणि आता सगळे मंडळी आपले आरती करून आपापल्या घरी. चला आता जायचं, आता जेवायचं, मोदक खायच्यात मेन म्हणजे, तर मोदक खायला या मित्रांनो. आता जाऊया आपण डायरेक्ट जेवायलाच. तर आमची दादा आणि वहिनी आता नैवेद्य दाखवायला आलेत आपल्या बाप्पाच्या इथे. तर येण्याआधी त्यांची बघा रील शूट वगैरे. आणि आता ते थोड्याने पहिला वर्ष आहे त्यांचा आपल्या बाप्पासाठी, तर ते खास 21 मोदकांचा नैवेद्य घेऊन आले आहेत. बघा बाप्पाचे लाडके मोदक बाप्पा समोर, वाव. या मंडळी, मी ह्या साईडने व्ह्यू घेतोय, हे बघा.
पाणी आण ना आई थोडंसं. तो आहे ना गडा तांबे खाली ठेवतो जरा, म्हणजे नो खाली ठेवूया ना.
21 मोदकचा नैवेद्य आपल्या गणपती बाप्पाला. हे बघा आमची सगळी थोडीफार पोरं आलो आम्ही पोवायला. आणि बघा आमचा निकेश उतरलाय, त्याला काय राहवत नाही, पोवायला येतं पण पटेली मारतो आणि जातोय पोवायला. बघा यावेळी खोल आहे आपली जागा इथे. मी ह्या वर्षी पण पोवायला नाही शिकलोय मित्रांनो, त्यामुळे मी काय उतरणार नाहीये. आणि हा बघा ही बारकी बारकी पोरं शिकतायत यार, आणि मला शिकव ना, मला शिकवशील काय? हा शिकवशील काय? <laughs> मी उतरू शकतो इकडे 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 इकडे. तर आपण आता नाही, आज नाही, बघू उद्या परवा वगैरे आपण येऊ ते पोहायला, तेव्हा या साईडला उतरू. इथे जास्त खोल नाहीये. मेहुल आपल्या गावचा अजून एक स्विमर. बघा बारकी पोरं कशी कशी भारी भारी करतात. अरे मेहुल इथून सूर मारायचा ना. हा बघा कसा चपळीने पोहतोय बघा. उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे हेची आता. होय रवींद्र माता मुक्ती जाई तारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की, उंदीर मामा की.
मोरया मोरया जय जय. तरी होती आपली रात्रीची आरती घरातली, सो आता ती पण संपन्न झाली आणि रात्री आपण जागरण करून करणार आहोत शक्तितुरा नाच, बाला डान्स. खूप धमाल मस्ती होणार आहे, तर शेवटपर्यंत बनून राहा. अरे बापरे, वा वा वा. बघा ही आपली ह्या वर्षीची ऑफिशियल जर्सी आहे आपल्या गावची. सर्व पोरं आपल्याला बोलवायला आलेत, कुठे तर जायचं आपल्याला आता रात्री नाचायला. मजा करायची आहे ना मग? किती वाजेपर्यंत जागायचंय? 4 वाजेपर्यंत. ठीक आहे ठीक आहे. अरे वा, मम्मीने लाईट पण लावली एकदम उजेडाला. चला ठीक, आलो आलो पुढे, चला वा, आलो लगेच.
चला चला, आता बघा आपल्या रात्र गाजवायची आहे. तर बघा मित्रांनो, आता कुठे माहोल बनलेला आहे. इथे आता थोडे पावंडे मारतात आपले बघा सर्व गावची पोरा.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर कोकण, त्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, त्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, त्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
हे बघा, इथे जर कुणाला उठवायचं असेल तर आमच्या गावी अशी प्रथा आहे की सगळे पोरं जातात त्याच्या दारावरती आणि पूर्ण गाणं बिणं बोलून त्याच्या वटीवरती जाऊन दरवाजा ठोकवतात. मग तेव्हा जाऊन तो मुलगा कोण असेल का का असेल गावातला मुलगा, त्याला उठवतात. ही खरी मजा मस्ती आणि धमाल असते. हे बघा, बघताय बघताय, हे बघा त्याला उठवतायत. तो झोपलाय, त्याला उठवायला आलेत. तो काय उठायचं नाव घेत नाही. हे उठवा उठवा त्याला.
तर मित्रांनो, हे बघा, रात्रीचे वाजलेत जवळजवळ 2:30 वाजलेत आलेत आणि आम्ही बघा सर्व पोरं ती बघा तिथे पुढे दिसतात, जातोय अजून गावामध्ये नाचायला, म्हणजे नाचन भजन आज पूर्ण जागरण बोलतात ना ते. ॲक्च्युली आज आम्ही फक्त 1.5 दिवसाचे गणपती नाचवतोय, कारण का यंदा आपल्याकडे गणपती वाढलेत, सो त्यामुळे आपण 1.5 दिवसाचे तर 3-4 गणपती आहेत, त्यामध्ये आपण जाऊन आज धमाल केली आहे. खूप सारं दाखवता आलं, नाही दाखवता आलं त्याबद्दलही, पण तुम्ही हा व्हिडिओ नक्की एन्जॉय कराल. तर मित्रांनो, बघितलं तुम्ही अशा प्रकारे आजचा पहिला दिवस आपण स्पेंड केला आहे सर्व गावकऱ्यांसोबत, सर्व मुलं बाळं आलेली, सर्व खूप धमाल मस्ती केली. आजची रात्र खूप मजा आली. पाहिजे तसा जल्लोष अजून तरी झाला नाही अजून, कारण का 7 दिवस गणपती आहेत, ही तर सुरुवात होती. अजून पुढे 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 अजून धमाल येणार आहे. चला तर मग हे 7 दिवस तुम्ही एन्जॉय करा. I hope तुम्ही आजचा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज आधी सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की गणपती बाप्पा मोरया लिहा. चला तर मग भेटूया अशाच पुन्हा एकदा गणपतीच्या चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, see you, take care, bye. आता वाजले रात्रीचे 3, जातो आता झोपायला, बघूया झोप लागते की नाही, सकाळी पण लवकर उठायचं. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्याच्या व्हिडिओमध्ये कदाचित असेल आपला गणपती विसर्जन, 1.5 दिवसाचे गणपती विसर्जनाचा ब्लॉग असेल. आणि बघा पोरं बघा अजून झोपले नाहीत. <laughs> हे बघा, हे शेवटचं घर होतं. आताच इथे थोडं आम्ही भजन आणि बालडान्स वगैरे करून संपवलंय. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye, see you, take care, bye. बोला बाय.